Preview, preview, preview.
महिन्याभरातच पुलाचा ढासळलेला पाया, ठेकेदारी मनमानीमुळे जीवितहानीची टांगती तलवार. श्रावणी फाटा ते शेही दरम्यानच्या फरशी पुलाचा निकृष्ट दर्जा उघड, ट्रक अडकला, सुदैवाने जीवितहानी टळली. श्रावणी फाटा ते शेही दरम्यान नवीन बांधण्यात आलेल्या फरशी पुलाचे काम अवघ्या काही महिन्यांपूर्वी पूर्ण झाले होते. परंतु पहिल्याच पावसात या पुलाचे निकृष्ट काम उघडकीस आले असून ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे गावकऱ्यांच्या जीवाशी खेळ केला जात आहे. काल रात्री उशिरा एक मालवाहू आयशर ट्रक या पुलावरून जात असताना उजव्या बाजूचे दोन्ही चाके पुलाच्या साईडला फसली. सुदैवाने मोठा अपघात टळला, मात्र जीवितहानी टळल्यामुळे गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. हे प्रकरण अत्यंत गंभीर असून पुलाच्या कामातील निकृष्टतेचे उदाहरण म्हणून पाहिले जात आहे. पुलावर खड्डे भरताना ठेकेदाराने मोठमोठे दगड टाकून केवळ तात्पुरती मलमपट्टी केली होती. हाच बालिश प्रकार अपघाताचे कारण ठरला. या पुलाचा पाया आधीच उखडला असून बाजूची सिमेंटची सळई सरकलेली दिसून येते. स्थानिक नागरिक व प्रवासी वर्गाचा यामुळे रोष निर्माण झालाय. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाईची मागणी. गावकऱ्यांनी आणि प्रवाशांनी ठेकेदार व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारची निकृष्ट कामे ही केवळ भ्रष्टाचाराचा कळस आहे. संबंधित ठेकेदाराचे लायसन्स रद्द करून त्याला ब्लॅकलिस्ट करावे, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली.
मी आनंद नाईक, ग्रामस्थ नगारे. आज या ठिकाणी डोगेगाव ते खांडबारा रस्त्यावर फरशी पुलाचे काम झालेले आहे आणि आपण बघू शकता की या ठिकाणी जे काम आहे ते अतिशय नि निकृष्ट दर्जाचे झालेले आहे आणि ठेकेदारांनी इथे लक्ष न देता किंवा अभियंत्यांनी सुद्धा इथे लक्ष दिलेले नाही आहे. आता तुम्हाला माहीत आहे, पाव पहिला पाऊस झाला आहे, पहिल्या पावसातच ही अवस्था झालेली आहे, तर आणखीन मग पुढे काय होईल. आणि सुरुवातीपासूनच डोगेगाव ते खांडबारा रस्ता अतिशय निष् म्हणजे खराब झालेला आहे. लोकांना किती त्रास होत आहे, खूप हाल अपेष्टांना समोर जावं लागत आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर हे जे ठेकेदार आहे याच्यावर तुम्ही कारवाई करा आणि या प्रकारे जे निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे ते तुम्ही पाहू शकता की लोकांना इथे आता समोरच इथे ट्रक आलेला आहे, हा सुद्धा पलटी मारणार होता, परंतु या अवस्थेत तुम्हाला दिसत आहे, इथे अडकून पडलेला आहे.
मोठे अपघात.
मी विनंती करतो की या ठिकाणी जो काही ठेकेदार आहे त्याच्या विरोधात कडक कारवाई करून शासनाने त्वरित लक्ष द्यावे आणि लोकांच्या समस्या आहेत त्या सोडवाव्या, असे आम्ही शासनाला प्रशासनाला विनंती करतो.
आज आम्ही डोगेगाव आणि खांडबारा जिल्हा प्रमुख मार्गावर या ठिकाणी नगारे आणि मोलीपाड्याच्या मध्ये जो पुलाचे बांधकाम केलं आहे तिथे आम्ही या स्पॉटवर आम्ही उभो आहे. काल रात्रीपासून या ठिकाणी या पुलाचं त्यांनी बांधकाम केलं आहे. काल रात्रीपासून या ठिकाणी पावसाचं चालू असताना त्या ठिकाणी ज्या पुलाचे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी पुलाचं ते पूर्ण पाणी वगैरे वाहून गेलं आहे. जे यांनी मुरुम टाकायला पाहिजे होतं, मुरुम न टाकता त्याने माती टाकून दिली आणि माती सगळं वाहून केलं. म्हणे या ठिकाणी साठ सत्तर ऐंशी खेड्यापाड्यांच्या या ठिकाणी संपर्क तुटून राहिला आहे. आणि रात्रीपासून या ठिकाणी पाऊस चालू असल्यामुळे यांनी या ठिकाणी जो सदर या विभागाचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कर्मचारी आहेत ते आजपर्यंत किंवा कालपासून त्यांना निरोप दिला आहे, तरी आजपर्यंत त्यांनी या ठिकाणी त्यांनी निरीक्षण करण्यासाठी ते आले नाही आणि त्यांनी सुद्धा पाहिलं नाही. आज आजपर्यंत या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम म्हणजे अभियंता असेल किंवा उपअभियंता असेल त्यांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष नाही दिलं आहे. आणि जो ठेकेदार जो या ठिकाणी ज्यांनी काम केलं आहे त्यावर सुद्धा या ठिकाणी तो आजपर्यंत आला नाही. आम्ही या ठिकाणी सगळे गावकरी मोलीपाडा आणि निजामपूर या ठिकाणी सगळे गावकरी या ठिकाणी आलेलो आहे, आम्ही जमलो आहे. आणि या ठिकाणी रात्री हा जो ट्रक आहे हा रात्री ट्रक इथून येताना हा ट्रक इथं इथं त्यांचं हे झालं आहे. तर तुम्ही पाहू शकता की हा जो रोड आहे हा जिल्हा प्रमुख मार्ग म्हणून डोगेगाव आणि खांडबारा या रस्त्याला जोडणारा मार्ग आहे. तरी या ठिकाणावर या या ठिकाणी शासनाने याची खबरदारी दक्षता घ्यावी आणि सदर जो ठेकेदार आहे त्याला या ठिकाणी त्याला काम करण्यासाठी या ठिकाणी त्यांना सदर विभागाने त्यांना कारवाई कडक कारवाई करावी अशी विनंती करतो.
स्थानिक प्रशासन अजूनही मौन बाळगून आहे. यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. लोकांच्या सुरक्षेची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांवर आहे त्यांचीही उदासीनता थेट अपघातास कारणीभूत ठरू शकते. पुलाच्या खड्ड्यात मोठे दगड टाकलेले दिसतात, ते अपूर्ण दुरुस्तीकडे इशारा करतात. पुलाचा खचलेला भाग, बाजूचा सपोर्ट ढासळलेला. प्रशासन आणि सरकार यांची तात्काळ दखल घेणे अत्यावश्यक आहे, अन्यथा हा पूल भविष्यात गंभीर दुर्घटनांना आमंत्रण देईल. विकास वळवी, NazarBaaz News, Marod.